नमस्कार मित्र हो, माझं नाव आहे गोरख आणि आपण बघत आहात आपलं Marathi Solution चॅनल. मित्रांनो, या चॅनलवरती आपल्याला विविध प्रकारच्या आजारांविषयी घरगुती उपाय सांगितले जातात. आजही मित्रांनो मी आपणाला अशाच एका आजाराविषयी घरगुती उपाय सांगणार आहे. पोट साफ न होणे. हो मित्रांनो, ही समस्या आजकाल बळावत चालली आहे. पोट साफ न झाल्याने आपले संपूर्ण शरीर हे स्वस्थही नव्हते. दिवसभर आपल्याला त्याच्यामुळे त्रास होत असतो आणि याचा परिणाम संपूर्ण आपल्या इंद्रियांवरती होत असतो. मग ते लिव्हर असो, हृदय असो किंवा आपलं जठर असो, प्रत्येकावरती याचा आपला परिणाम दिसून येत असतो. मित्रांनो, ज्यांना पोट व्यवस्थित साफ न होण्याची समस्या खूप दीर्घकाळापासून असेल त्यांना जेवणाचा त्रास होतो, जेवण वेळेवर जात नाही, भूक लागत नाही, त्याचप्रमाणे रात्री झोप देखील व्यवस्थित होत नाही. त्याचप्रमाणे यांना जो खूप दिवसापासून जर तुम्हाला पोट साफ न होण्याचा आजार असेल तर मित्रांनो तुम्हाला खूप मोठे मोठे आजार होण्याची शक्यता असते, जसं की मूळव्याध, जाडपणा येणे, वजन खूप वाढणे, चरबी वाढणे, हृदयविकाराचा, असे अनेक प्रकारचे आजार तुम्हाला याच्यामुळे जडण्याची शक्यता असते. म्हणून मित्रांनो, पोट साफ न होणे ही जरी छोटीशी समस्या वाटत असली तरी हळूहळू हिचं रूप फार रुद्रावतार होत असतं. म्हणून मित्रांनो, आज मी तुम्हाला याच समस्येवरती काही आसान आणि सोपे घरगुती असे उपाय सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बोलूया आपल्या उपायांबद्दल. सर्वप्रथम आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी काही उपाय करणं गरजेचं असतं आणि काही सकाळी उठल्यानंतर करणं गरजेचं असतं. सर्वप्रथम आपण बोलूया रात्री झोपण्यापूर्वी करावयाच्या उपायांविषयी. तर मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला एक चूर्ण बनवायचं आहे आणि ते चूर्णाचा जर आपण 1 ते 2 दिवसाआड जर नियमित आपण सेवन केलं तर याच्यामुळे आपलं पूर्णपणे जे आपण जेवण करतो ते जेवण चांगलं पचण्यासही मदत होते आणि त्याचबरोबर आपलं जे पोट आहे ते व्यवस्थित साफ होण्यासाठी देखील मदत होते. म्हणून मित्रांनो, बोलूया या उपायाविषयी. यासाठी आपल्याला जिरे, ओवा, धणे, काळे मीठ, हळद, सुंठ आणि पुदिना यांची गरज आहे. बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. सर्वप्रथम 2 चम्मच जिरे, 2 चमचे ओवा यांना चांगल्या प्रकारे 4 ते 5 मिनिटं भाजून घ्या. जाळायचे नाहीत आपल्याला, फक्त चांगल्या प्रकारे भाजून घ्या 2 ते 4 मिनिटं. त्याच्यामध्ये नंतर 1 चमचा ओवा टाका आणि या तिघांना पुन्हा 2 मिनिटं भाजून घ्या. हे सर्व व्यवस्थित एकत्र भाजून झाले की गॅस बंद करून एका मिक्सरमध्ये तिन्हीचं मिश्रण व्यवस्थित बारीक करून घ्या पावडर स्वरूपात. आणि तयार झालेली पावडर हिच्यामध्ये अर्धा चमचा काळे मीठ टाका, अर्धा चमचा हळद टाका, 1 चमचा सुंठ पावडर टाका आणि 1 चमचा जो पुदिना असतो त्या पुदिन्याची पावडर टाका. मित्रांनो, ही पुदिन्याची पावडर तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होऊन जाईल, पुदिना पावडर. आणि सर्व मिश्रण एकत्रित करून घ्या आणि हे तयार झालेलं मिश्रण 1 ते 2 दिवसाआड रोज रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा हे मिश्रण टाकायचं. त्यानंतर ते पाणी थोडं गार होऊ द्यायचं, लगेच गरम गरम पाण्यामध्ये घ्यायचं नाही, थोडं गार होऊ द्यायचं. साधारणतः 5 ते 6 मिनिटामध्ये ते पाणी गार होईल. त्यानंतर हे मिश्रण तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो. हे मिश्रण घेतल्याने तुमचं रोज नियमित पोट साफ होईल. त्याचबरोबर तुमच्या पोटातले जे जेवण करतो आपण ते पचेल आणि तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम क्लिअर राहील. तर मित्रांनो, हा होता रात्री झोपण्यापूर्वी करायचा महत्त्वाचा घरगुती उपाय. त्यानंतर मित्रांनो, जे चूर्ण आपण तयार केलं याच प्रकारचं चूर्ण तुम्हाला बाजारातही उपलब्ध होतं, त्याचं नाव आहे त्रिफळा चूर्ण. हो, त्याच्यामध्ये एवढं सामग्री नसते, परंतु त्याचाही परिणाम याच्यासारखाच असतो. ते चूर्ण तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होऊन जाईल, त्याचं नाव आहे त्रिफळा चूर्ण. मित्रांनो, या चूर्णालाही घेण्याची पद्धत सेम आहे. रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा ते चूर्ण टाकायचं, थोडं पाणी गार होऊ द्यायचं आणि ते पिऊन घ्यायचं. याच्याने तुमची पचनसंस्था क्लिअर राहते आणि पोट साफ होण्यास मदत होते. तर मित्रांनो, दोघांपैकी कुठला तरी एकच उपाय आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. त्यानंतर आता आपण बोलूया सकाळी उठल्यानंतर पोट साफ करण्याविषयी. तर मित्रांनो, सकाळी पोट जर तुम्हाला साफ करायचं असेल तर याच्यावरती एक रामबाण घरगुती उपाय आहे, तो म्हणजे एरंड तेल. हो मित्रांनो, ह्या एरंड तेलामध्ये पाचनशक्ती किंवा पचनसंस्था विकसित करण्याची फार महत्त्वाची एक शक्ती आहे आणि एरंड तेल तुमचं कुठल्याही प्रकारचं पचन आहे किंवा कुठल्याही प्रकारचं अन्न आहे त्याला पचवण्याची एक शक्ती याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून एरंडाचं तेल फार महत्त्वाचं. परंतु एरंडाच्या तेलाची चव थोडी कडवट असते, म्हणून एरंडाचं तेल घेण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. 1 कप कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा लिंबूचा रस पिळून टाकायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा एरंडाचं तेल टाकायचं. यांना व्यवस्थित मिश्रण एकत्रित करायचं आणि मिश्रण घेण्यापूर्वी 1 ग्लास साधं आपलं पाणी प्यायचं. मग तुम्ही ते नॉर्मल पाणी पिऊ शकता, कोमट पिऊ शकता, परंतु साधं पाणी प्यायचं 1 ग्लास. आणि ते पाणी घेतल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हे 1 कप हा एरंडाचं तेल घ्यायचं आहे. खूप साधा सोपा असा नियमित उपाय आहे. फक्त हा आपल्याला रोज नियमित करायचा आहे. याच्यामुळे तुमचं पोट नियमित क्लिअर होईल. साधारणतः 10 मिनिटामध्येच तुमच्या पोटामध्ये लगेच पचनक्रियेला व्यवस्थित सुरुवात होईल आणि 10 मिनिटात तुम्हाला याचा परिणाम जाणवेल. तर मित्रांनो, हे होते यावरती सोपे साधे असे घरगुती उपाय. उपाय नक्की खूप महत्त्वपूर्ण आहेत, नक्की करून बघा, याच्यामुळे तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर मित्रांनो, यासारखेच नवनवीन घरगुती उपाय आपल्याला या चॅनलवरती पुढेही पाहायला मिळतील. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांना ही अशी समस्या असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, त्यांना हे नक्की उपाय सांगा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायांसह. धन्यवाद.